श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. परिवाराच्या रक्षणासाठी पतीच्या खांद्याला खांदा लावून संसाराची धुरा सांभाळणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा अतिशय महत्त्वाचा खास दिवस म्हणजे वटपौर्णिमा. आणि या वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येकीच्या मनात काही प्रश्न येत असतात की आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा साडी जी आहे तर ती नवीनच असावी का, जुनी साडी नेसून जर आपण वडाची पूजा केली तर मग काय, तसेच कोणते रंग आहेत जे या दिवशी अशुभ मानले जातात, तसेच ज्यांची पहिलीच वटपौर्णिमा आहे म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि त्यांची ही पहिली वटपौर्णिमा असणार आहे, तर अशा नववधूने कोणत्या रंगाची साडी नेसून वडाची पूजा करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत तर त्यांच्यासोबत सुद्धा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेअर नक्की करा, जेणेकरून प्रत्येकीला हा व्हिडिओ जो आहे तर तो महत्त्वपूर्ण ठरेल. प्रत्येक महिन्यामध्ये येणारी जी पौर्णिमा आहे तर तिला विशेष महत्त्व असते, परंतु ज्येष्ठ महिन्यातील जी पौर्णिमा आहे तर ती अत्यंत खास असते, कारण ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभावे म्हणून हे जे व्रत आहे तर ते केले जाते. या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी महिला वटवृक्षाची पूजा करून मला आणि माझ्या पतीला आरोग्यसंपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळे, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे, तर असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालत असतात. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते, परंतु तीन दिवस हे व्रत करणे शक्य होत नाही आणि म्हणूनच हे जे व्रत आहे तर ते पौर्णिमेला केले जाते. उपवाससुद्धा पौर्णिमेला केला जातो आणि या दिवशी साजशृंगार करून प्रत्येक सौभाग्यवती वडाच्या झाडाची पूजा करत असते आणि तेव्हाच आपल्या मनामध्ये हे जे प्रश्न आहेत तर ते येत असतात आणि याची आपण आता उत्तरे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माझ्या बऱ्याचशा अशा मैत्रिणी आहेत की ज्यांच्या मनामध्ये हे प्रश्न येतात आणि आपल्या मनामध्ये मग कुठे ना कुठे शंकासुद्धा येत असते की मी या रंगाची साडी घातली तर काय होईल, किंवा मी त्या रंगाची साडी घातली तर, किंवा ज्यांची पहिली वटपौर्णिमा आहे त्यांना काहीही माहीत नसते आणि त्यांच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तर तो अत्यंत व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे वटपौर्णिमेच्या वेळेला आपल्याला साडी जी आहे तर ती नवीनच हवी का, हा जो प्रश्न आहे तर असं अजिबात नाही की साडी जी आहे तर ती नवीनच असायला हवी. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही नक्की नवीन साडी घ्या, कारण बऱ्याच वेळेला आपण आपण साड्यांची जी खरेदी आहे तर ती करत असतो. मग तुम्ही अशा सणावाराला जर साडी घेऊ शकत असाल तर तुम्ही नवीन साडी नक्की घ्या, परंतु आर्थिकदृष्ट्या ज्यांना नवीन साडी घेणे शक्य नाही तर त्यांनी नवीनच साडी घेण्याचा अट्टहास जो आहे तर तो मात्र अजिबात करू नका. तुम्ही तुमच्याकडे ऑलरेडी असलेली साडी जी आहे तर ती नेसून सुद्धा वडाची पूजा जी आहे तर ती नक्कीच करू शकता. असं अजिबात नाही की वटपौर्णिमेच्या पूजेसाठी साडी जी आहे तर ती नवीनच हवी. फक्त लक्षात घ्या की जी साडी आपण नेसणार आहोत तर ती साडी स्वच्छ असावी. अगोदर जरी ती तुम्ही वापरलेली असेल तरी ती स्वच्छ धुतलेली व्यवस्थित असावी. अगोदर वापरलेली साडी घरामध्ये तशीच ठेवली आणि तीच साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी मात्र अजिबात नेसू नका. आता तुम्हाला हे कळालंच असेल की वटपौर्णिमेला नवीनच साडी असावी असं काही नाही, परंतु तुम्हाला जर घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर म्हणजे ज्यांचे नवीनच लग्न झालेले आहे तर अशा मुलींनी काय करायचं, म्हणजे वटपौर्णिमेला कोणती साडी नेसायची, तर ज्यांचे नवीन लग्न झालेले आहे त्या नववधूने काय करायचं आहे तर तुमची जी लग्नाची साडी असेल किंवा शालू असेल किंवा तुम्ही जर लग्नामध्ये लेहंगा घातलेला असेल तर तुम्ही जे काही लग्नामध्ये घातले होते तर तेच नेसून तुम्ही वडाची पूजा करायची आहे. परंतु आता काही कारणाने तुम्हाला लग्नाची साडी जर नेसणे शक्य नसेल तर मग काहीही हरकत नाही, तुम्ही दुसरी साडीसुद्धा नेसू शकता. परंतु तुम्हाला हा प्रयत्न करायचा आहे की तुम्ही लग्नामध्ये जी साडी घातली होती तर हीच साडी नेसून आपल्याला वडाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर पुढच्या पौर्णिमेपासून तुम्ही कोणतीही साडी नेसू शकता. आता बघा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न की कोणत्या रंगाची साडी नेसून पूजा करावी, तर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी एक असा रंग आहे की जो अत्यंत शुभ मानला जातो आणि तो रंग म्हणजे पिवळा रंग आहे. जर तुम्ही नवीनच साडी घेणार असाल तर आवर्जून तुम्ही पिवळ्या रंगाची साडी घ्या किंवा पिवळ्या शेडमध्ये ज्या साड्या असतात तर अशा साड्यांची निवड तुम्ही करू शकता. आता हा व्हिडिओ जो आहे तर अगोदर खूप दिवस अगोदर हा व्हिडिओ येत आहे, कारण ज्यांना नवीन साडी घ्यायची आहे तर त्या ज्या मैत्रिणी आहेत तर त्या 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 रंगानुसार तुम्ही साड्या घेऊन त्याच्यावरचे ब्लाऊज जे आहेत तर ते तयार ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर नक्की तुम्ही पिवळ्या रंगाची साडी घ्या, कारण पिवळ्या रंगाची साडी घालून वटाची पूजा जी आहे तर ती करण्याला विशेष असे महत्त्व दिलेले आहे. त्याप्रमाणेच पिवळा रंग जो आहे तर तो बरेच काही सांगून जात असतो. पिवळा रंग प्रत्येक धार्मिक विधीमध्ये वापरला जातो, म्हणजे हळदीचा रंग पिवळा आहे. तसेच पिवळा रंग जो आहे तर तो भगवान विष्णू आणि श्रीकृष्ण तर यांचा सुद्धा अतिशय प्रिय रंग आहे आणि आपल्याला माहीत आहे की वडाच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू जे आहेत तर त्यांचा सुद्धा वास असतो. त्यामुळे तुम्ही शक्य असल्यास हा जो रंग आहे तर याची निवड करू शकता, कारण हा रंग सौभाग्याचा, संपत्तीचा आणि वैभवाचा निदर्शक सुद्धा मानला जातो. यानंतर आहे ते म्हणजे ज्यांचा गुरुग्रह कमजोर आहे तर त्यांनी आवर्जून वडाची पूजा करताना पिवळ्याच रंगाची साडी घालायची आहे. यामुळे काय होणार आहे तर पिवळा रंग जो आहे तर तो बृहस्पतीचा रंग सांगितला जातो. त्यामुळे तुमचा गुरुग्रह जो आहे तर तो कमजोर असल्यामुळे तुम्ही जेव्हा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करता तर तो गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होऊ शकतो. त्यामुळे ज्यांचा गुरु कमजोर आहे त्यांनी आवर्जून पिवळा रंग जो आहे तर त्याच रंगाची साडी नेसून ही वडाची पूजा करायची आहे. आता फक्त हा एक रंग झाला की जो या दिवशी खास मानला जातो, परंतु तुम्हाला या रंगाची साडी नसेलच किंवा मिळाली नाही तर मग असे कोणते शुभ रंग आहेत की जे तुम्ही निवडू शकता. तर हे जे शुभ रंग आहेत तर ते आपण पाहूया आणि प्रत्येक रंगाबद्दल त्या त्या रंगाचं काहीतरी वैशिष्ट्य आहे, काहीतरी गुणधर्म आहे, तर हे सुद्धा आपण थोडक्यात पाहूया. आणि यानंतर कोणत्या रंगाच्या साड्या नेसू नयेत तर हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. बघा, हिरवा रंग जो आहे तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. साखरपुड्याची जी साडी असते तर ती सुद्धा हिरव्या रंगाची असते. नवरीला जेव्हा चुडा भरला जातो तर तो सुद्धा हिरव्या रंगाचा भरला जातो आणि हा रंग सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे तुम्ही जर हिरव्या रंगाची साडी नेसला तर भगवान शिव जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात, कारण शिवांचे आणि निसर्गाचे जवळचे नाते आहे आणि निसर्गाचा रंग सुद्धा हिरवा आहे. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. आणि नुकताच पावसाळा सुद्धा सुरू झालेला असतो, म्हणजे निसर्ग जो आहे तर तो सुद्धा हिरव्या रंगाने नटायला सुरू झालेला असतं, त्यामुळे तुम्ही सुद्धा हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. यानंतर आहे तो म्हणजे गुलाबी रंग. महिलांना हा रंग अतिशय प्रिय आहे. या रंगामुळे आपले जे मन आहे तर ते शांत राहते. तसेच गुलाबी रंग हा विजयाचे सुद्धा प्रतीक मानला जातो आणि वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीला जिवंत करून सावित्री जी आहे तर ती विजयीच झाली होती, त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी सुद्धा निवडू शकता. आपल्या पतीसाठी त्याच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा गुलाबी रंग जो आहे तर तो या दिवशी महत्त्वाचा मानला जातो. यानंतर आहे तो म्हणजे केसरी रंग. केसरी रंग जो आहे तर तो जर तुम्ही या दिवशी परिधान केला तर आपल्याला सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळत असतो आणि आपला जो दिवस आहे तर तो सुद्धा शुभ जातो. त्यामुळे तुम्ही केसरी रंगाची साडी जी आहे तर ती सुद्धा या दिवशी नक्कीच निवडू शकता. तर असे काही शुभ रंग सुद्धा या दिवसाचे आहेत. आता या सुद्धा रंगांच्या साड्या जर तुम्हाला मिळाल्या नाहीत तर तुम्ही जांभळा रंग, निळा रंग, चॉकलेटी रंग किंवा ग्रे म्हणजे राखाडी रंग, तर हे जे रंग आहेत तर या रंगांचा सुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच वापर करू शकता. अशा रंगांमध्ये ज्या साड्या आहेत तर त्या साड्या सुद्धा तुम्ही नेसू शकता. असं काही नाही की तुम्ही याच रंगाची साडी नेसावी, परंतु तरीही ठराविक दिवस असतात, ठराविक तिथी असतात आणि त्या त्या दिवसांना त्या त्या रंगाचे विशेष असे महत्त्व असते. आणि म्हणूनच वटपौर्णिमेचा खास जो रंग आहे तर तो रंग म्हणजे पिवळा रंग आहे, हे आपण अगोदर पाहिलेलंच आहे. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे कोणत्या अशा साड्या आहेत की ज्या तुम्हाला नेसायच्या नाहीत. तर बघा, त्यामध्ये पहिली आहे ती म्हणजे काळा रंग. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण जेव्हा कोणतंही शुभ कार्य करतो किंवा कोणताही धार्मिक विधी करतो तर तेव्हा काळा रंग जो आहे तर तो अशुभ मानलेला आहे. हा रंग वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे आपल्याला काळ्या रंगाची साडी जी आहे तर ती अजिबात नेसायची नाही. तुम्हाला काय करायचं आहे तर या दिवशी काळा रंग सोडून तुम्ही इतर रंगांची साडी नेसू शकता. परंतु काळ्या जो रंग आहे तर बघा, बऱ्याच ठिकाणी काही कुलदैवत आहेत की त्यांना सुद्धा काळा रंग चालत नाही. त्यामुळे तुम्हाला काळा रंग जो आहे तर तो कोणत्याच पूजेमध्ये कधीही वापरायचा नाही. संक्रांत सोडलं तर इतर वेळेला काळा रंग जो आहे तर तो पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. यानंतर आहे ते म्हणजे पांढरा रंग.
पांढरा रंग जो आहे तर तो शांतता प्रदान करणारा रंग मानला जातो. बघा, शांतीचे प्रतीक म्हणजे हा पांढरा रंग असतो, परंतु वटपौर्णिमेची पूजा करताना या रंगाची साडी जी आहे तर ती अजिबात नेसायची नाही, कारण पांढरा जो रंग आहे तर या रंगाचे सुद्धा ही काय होत असतं की आपण जेव्हा या रंगाची साडी नेसत असतो तेव्हा आपल्याला सुद्धा त्याचे काहीतरी दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला सहन करावे लागत असतात आणि म्हणूनच आपल्याला पांढरा रंग जो आहे तर तो सुद्धा टाळायचा आहे. कारण आपल्याला माहीत आहे की पांढरा रंग जो आहे तर तो आपण ज्या म्हणतो की विधवा ज्या आहेत तर त्या पांढऱ्या रंगाची साडी नेसत असतात आणि याच कारणामुळे पांढरा रंग सुद्धा वर्ज्य करायचा आहे.